कोळी कालावधी म्हणजे साहेबांचं राजकीय अजून प्रगती होत राहावं साहेबांना उच्च पदावरची साहेबांची निवड होत्या मालखंडाला त्यांना स्वस्त चिरंजीव व नक्षत्र देवता पूजन तसेच हवमान आशीर्वाद नंतर प्रत्येक कार्यक्रम ठेवला होता साहेबांनी सांगितलं होतं दोन दिवसापूर्वी गुजरातमध्ये घटना घडली होती त्यामुळे आपण श्रद्धाचा वाढदिवस कुठल्याही प्रकारे साजराबाबत सर्वांनी सांगितलं होतं परंतु आज आपण हा जो धार्मिक कार्यक्रम आपल्या भावना बरोबर घेतली होती व आम्हाला एक सर्वांच्या दीर्घ आयुष्यासाठी एक बहुभवांचा कार्यक्रम घ्यायचा आहे त्यामुळं आज आपण इथं सर्व आपले महायुतीच्या असतील सर्वांवर प्रेम करणारे सर्वांच्या उपस्थितीत हा एक अतिशय चांगला कार्यक्रम का संपन्न झाला त्या निमित्तानं मी एवढंच सांगेल त्याच्याबद्दल मी माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला सर्वांनी माझ्यावरती हात ठेवला आणि हे कार्यकर्ता समान सन्मान कसा करायचा कार्यकर्त्यांना प्रकारे सांभाळायचं प्रकारे जपायचं त्याचं एक उदाहरण মহারাষ্ট্র দেশ লাগুন মাঝা যে পাঠিয়ে উপকারী সাথে আমরা মুক্ত হু শীতি যে শেষ হয় সাধারণ দীর্ঘ অর্ষ লাগে সাথে अजून उंच प्रकस्थ पदावरती साहेब गेल्यानंतर आपला सुद्धा या निमित्ताने आपल्या सर्वांच्या वतीने साहेबांना या जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आज आपण काही साहेबांनी सूचना केल्यामुळे काही कार्यक्रम रद्द केले होते परंतु आज आपल्या संगम शहरातील जिवाळ्याचा विषय म्हणून जो पुलाचा विषय होता मला आठवतं दोन वर्षापूर्वी साहेबांच्या वाढदिवसाच्या वेळेस आणि आज दोन वर्षांनंतर साहेबांच्या सर्व संबंधकारांसाठी द्यायचं आहे त्यामुळे आपण सगळे इथं आला आपल्या सगळ्यांच्या वतीने मी साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो साहेबांचं आयुष्य उलंद राहू अशी दत्त महाराजांनी प्रार्थना करतो